तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील वडशिंगी येथील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेत 8 सप्टेंबर 2025 रोजी साक्षरता दिवस आणि स्वयंशासन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी, वडशिंगी येथील इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शिक्षक दिनाचे औचित्य साधून स्वयंशासन दिन राबवत संपूर्ण दिवसभर शाळेचा प्रभार चालवला. विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वकील खान, मुख्याध्यापक विजय म्हसाळ, शिक्षक बांगर, भटकर, सौ येनकर, सौ राजगुरे मॅडम यांनी स्वयंशासन दिनाच्या कार्यक्रमात सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले आणि सर्वांना साक्षरतेचे महत्त्व सांगितले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, वडशिंगी.
14, 15, 16, 16, 17.
सायंकाळी त्या सातवात लावत, शिवबांना जवळ घेत मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या नि कृष्णाच्या, भीमाच्या नि अभिमन्यूच्या गोष्टी.
लिहू दे. तू लिहू राहिली का? पेन्सिल आहे का तुले? नाही आहे? आहे काय? लिहू ना मग.